Nagpur जिल्ह्यातील ग्रामीण भाग स्मार्ट आणि इंटेलिजंट बनवण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे. जिल्ह्यातील पहिली स्मार्ट इंटेलिजंट ग्रामपंचायत सात नवरीच्या धर्तीवर पहिल्या टप्प्यात किमान पन्नास ग्रामपंचायतींचा विकास केला जाईल. यासाठी विविध सरकारी योजना आणि जिल्हा वार्षिक योजनेतून पुरेसा निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी घोषणा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. Nagpur जिल्हा परिषदेतर्फे मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानची जिल्हास्तरीय कार्यशाळा आणि आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पावनगाव आणि खुर्सापार ग्रामपंचायतींना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी सन्मानित करण्यात आलं. येत्या पाच वर्षात शिक्षणावर अधिक पैसा खर्च केला जाईल, सोबतच प्रत्येक गावाला आणि प्रत्येक घराला शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं यासाठी जलजीवनसह इतर पाणी पुरवठा योजना सुरळीतपणे चालवण्यावर भर दिला जाईल, असं यावेळी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. नवीन बंधारे बांधण्याचा प्रस्ताव पाठवण्याऐवजी जुन्या आणि खराब झालेल्या कोल्हापुरी बंधाऱ्यांची दुरुस्ती करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. ग्रामीण आरोग्य सेवा सुधारण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. प्रत्येक गावाला दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी यासाठी आम्ही आरोग्य क्षेत्रात जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देऊ. प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि औषधांसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून दिला जाईल, असंही यावेळी बावनकुळे म्हणाले.